ठाणे ग्रामीण बॅन्ड्समन पोलीस भरती दोन हजार चोवीसमध्ये विचारलेला प्रश्न बघा. चौवेचाळीस सेंटीमीटर लांबीच्या दोन तारा घेऊन त्यापैकी एका तारेस वर्तुळाकृती आकार दिला व दुसऱ्या तारेस चौरसाकृती आकार दिला तर तयार होणाऱ्या दोन्ही आकृतींच्या क्षेत्रफळातील फरक किती आहे असा प्रश्न विचारलेला आहे. तर सर्वप्रथम दोन तारा घेतल्यात आपण चौवेचाळीस चौवेचाळीस सेंटीमीटरवाल्या. समजा याला वाकवलं आणि काय केलं, ह्या तारेला वाकून चौरसाकृती बनवलं आहे. म्हणजे चौरसाकृती म्हटल्यानंतर याचा अर्थ होतो स्क्वेअर बनवला आहे, त्याचा चौरस बनवला आहे. इंग्लिशमध्ये बोलायचं झालं तर स्क्वेअर बनवला आहे. मग आता ह्याला जर चौरस चौवेचाळीस आकार दिला आहे म्हणजे ह्याची परिमिती काय केली आहे त्यांनी, परिमिती घेतलेला आहे. मग ह्याची परिमिती किती झाली, टोटल झाली चौवेचाळीस. मग चौरसाच्या पूर्ण बाजू, सर्व बाजू काय असतात, समान असतात. मग ह्याची परिमिती काय असते, ह्या बाजूंची बेरीज म्हणजे ए अधिक ए अधिक ए अधिक ए म्हणजे चार ए बरोबर काय आलेलं आहे चौवेचाळीस. मग ए बरोबर किती येईल, चौवेचाळीस छेद चार बरोबर किती येईल, अकरा चौक चौवेचाळीस. म्हणजे तुम्हाला कळालं की चौरसाची बाजू किती आहे, अकरा आहे. हाच तार घेतला चौवेचाळीस सेंटीमीटरवाला, तर आपण त्याला काय केलं, वर्तुळाकृती आकार दिला. मग हा वर्तुळाकृती आकार दिलाय तर ही जी चौवेचाळीस सेंटीमीटर आहे ही बाजूची काय असणार आहे, याची परिघ होणार आहे, वर्तुळाचं परिघ होणार आहे. म्हणजे काय, सर्कलचा सरकमफरन्स होणार आहे. ठीक आहे, हा वर्तुळाचा परिघ होणार आहे. तर आपण ऑलरेडी वर्तुळाचा एक चॅप्टर घेतलेला आहे, त्याच्यामध्ये मी सांगितलं आहे की सात चौदा चौवेचाळीस एकशे चोपन्न ह्या गोष्टीने, ह्या शॉर्ट ट्रिकने आपण काही गोष्टी शिकलेलो होतो. जर तुम्ही तो बघितला असेल तर तुम्ही लगेच सांगाल की चौवेचाळीस परिघ आहे तर त्याचं क्षेत्रफळ एकशे चोपन्न येणार आहे. ज्यांना माहिती नाही त्यांनी तो व्हिडिओ बघा, मी लिंक कमेंट बॉक्समध्ये देऊन टाकेल. तसंच आपण इथे पण एक्सप्लेन करणार आहोत की ह्याला डिटेलमध्ये कसं सॉल्व्ह करायचं. तर परिघाचं सूत्र काय आहे, तर परिघ म्हणजे काय, तर परिघ म्हणजे बाहेरची बाजूची लांबी. तर दोन पाया आर म्हणजे परिघ. मग दोन पाया आर म्हणजे जर परिघ असेल तर परिघ किती आहे आपला, चौवेचाळीस. मग दोन पाय आर बरोबर चौवेचाळीस सेंटीमीटर, तर आर बरोबर किती येणार आहे, म्हणजे इथे बावीस छेद सात पायची किंमत गुणीला दोन, इथे आलं चौवेचाळीस. बावीस एक बावीस, बावीस दोन्ही चौवेचाळीस आणि चौवेचाळीस चौवेचाळीस एक चौवेचाळीस, इथे एक राहिला, इथे एक राहिला, एक छेद सात गुणीला आर आहे. मग आर बरोबर हा इथे भागाकारात आहे, तिकडे जर पाठवला हा गुणाकारात जाईल सात, मग सात इथून कट केला तर आरची किंमत आली सात, म्हणजे त्रिज्या किती आली तुमची, सात आलेली आहे. मग ह्याच्यावरनं तुम्ही क्षेत्रफळ काढायचं असेल, वर्तुळाचं क्षेत्रफळ काढायचं असेल तर काय आहे सूत्र, पाय आर वर्ग. मग पायची किंमत किती आहे, बावीस छेद सात, आर म्हणजे काय तर सात गुणीला सात, तर हा सात सात कटला, बावीस गुणीला सात केलं, सात दोन्ही चौदा, हातचे किती आला एक, सात दोन्ही चौदा आणि एक पंधरा, म्हणजे एकशे चोपन्न. बघा तुम्ही तो जर फॉ व्हिडिओ बघितला असता तर तुम्ही लगेच सांगितलं असतं चौवेचाळीसचं एकशे चोपन्न आहे. ह्याच्यामध्ये कॅल्क्युलेशनमध्ये खूप वेळ गेला, म्हणजे एखादा मिनटं तरी गेला असेल, तेवढा तुमचा वेळ वाचला असता आणि तेवढं डोक्याला त्रास पण कमी झाला असता. मग एकशे चोपन्न तुम्हाला भेटलं की वर्तुळाचं क्षेत्रफळ आहे आणि चौरसाची आता तुम्हाला बाजू भेटली, ह्याचं काय असतं क्षेत्रफळ, तर ए वर्ग म्हणजे बाजूचा वर्ग. मग अकराचा वर्ग जर तुम्ही केला तर किती येतो, हा अकराचा वर्ग केला तर एकशे एकवीस येतो. म्हणजे याच्यामधला तुम्हाला काय विचारलंय, दोन्ही जे वर्तुळ तयार वर्तुळ आणि चौरस तयार झाले त्यांच्या क्षेत्रफळातील फरक पाहिजे. मग त्यांचं क्षेत्रफळातील फरक म्हणजे एकशे चोपन्न हे झालं वर्तुळाचं क्षेत्रफळ आणि एकशे एकवीस हे काय झालं चौरसाचं क्षेत्रफळ. यांचा फरक काढला तर इथे येतो तीन आणि इथे येतो तीन, म्हणजे तेहतीस चौ चौरस सेंटीमीटर, कारण की दोन्ही कशा आहेत, क्षेत्रफळ आहे. तर ऑप्शन क्रमांक बी याचं उत्तर असणार आहे तेहतीस चौरस सेंटीमीटर. जर तुमचे काही गणिताचे प्रश्न आहेत माझ्यापर्यंत पोहोचायचे असतील तर आपला हा टेलिग्राम ग्रुप आहे बघा, त्याच्यावरती कनेक्ट होऊ शकता आणि त्याला त्याच्यावरती तुम्ही तुमचे डाऊट्स मला डायरेक्ट पाठवू शकता. आपण फक्त एकोणसाठ रुपयामध्ये इथे मेंबरशिप ऑफर करत आहोत, त्यामध्ये फुल चॅप्टर वाईज व्हिडिओज दिलेले आहेत. तुम्हाला काही व्हिडिओज डेमोमध्ये अवेलेबल आहेत फ्रीमध्ये, ते त्याच्यापैकी एक वर्तुळाचा व्हिडिओ आहे तो बघा तुम्ही. तर त्या प्रकारच्या भन्नाट ट्रिक्स आहेत, आपला खूप ट्रिक्सचा खजिना आहे, म्हणजे तुमचा एवढे विचार बदलतील ते व्हिडिओ बघितल्यानंतर की गणित एवढं खरंच सोपं असतं का, अशा प्रकारचे त्याच्यामध्ये ट्रिक्स दिलेले आहेत आणि अशा प्रकारचे गणित एक्सप्लेन करून सांगितलेलं आहे. आणि ती मेंबरशिप तुम्ही दिवसभरात कुठेही एकोणसाठ रुपये कधीही उधळून देता, मग ती मेंबरशिप मी तुम्हाला ऑफर करत आहे फक्त एकोणसाठ रुपयामध्ये. त्यामध्ये कोणते कोणते व्हिडिओज आहेत ते बघण्यासाठी हा क्यू आर कोड स्कॅन करा. आपला एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्याला कनेक्ट होण्यासाठी राईट साईडचा क्यू आर कोड स्कॅन करू शकता. धन्यवाद.